नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे महाराष्ट्राची लाडकी पुरणपोळी, पण एका खास ट्रिकसह किंवा ट्विस्टसोबत. पुरणपोळी खायला सगळ्यांनाच आवडते, पण पुरण वाटायचा जो कंटाळा येतो त्यामुळे अनेकजण ही रेसिपी करायला टाळतात. आज मी पुरण यंत्र किंवा पाटा वरवंटा किंवा मिक्सरला न वाटता ही पुरणपोळी कशी बनवायची ते सांगणार आहे. तर सर्वात सोपी पद्धत दाखवली आहे. ज्यांच्याकडे पुरण यंत्र नाही किंवा हाताने पुरण वाटायचा कंटाळा येतो त्यांच्यासाठी ही मॅजिक ट्रिक आहे. तर आपण ही पुरणपोळीची रेसिपी बघूया. इथं मी दोन वाट्या असं हरभऱ्याची डाळ घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घेऊया. ही वजनी प्रमाणात अर्धा किलो आहे, पाचशे ग्रॅम आहे. तर ही डाळ स्वच्छ धुवून आपण पातेल्यात गरम पाणी करायला ठेवले होते अगोदरच, त्यात ही डाळ टाकून घेऊया आणि छान अशी शिजवून घेऊया. अगोदर तुम्ही बघू शकता मोठी आच केली आहे गॅसची. छान असं ही उकळून घ्यायची डाळ आणि त्याच्यावरचा जो पांढरा फेस येतो तो सगळा काढून घ्यायचा आहे आपल्याला. डाळ उकळून झाल्यानंतर सगळा आपण फेस काढून घेऊया. ह्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकू शकतो चिमूटभर आणि थोडीशी हळद टाकली आहे रंग येण्यासाठी, नाही टाकली तरी चालेल, ऑप्शनल आहे. एक चमचा असं तूप टाकलं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही एक ते दोन चमचे असं टाकू शकता. डाळ छान शिजते लवकर. छान असं डाळ उकळली आहे बघू शकता. आणि मध्यम ते लहान आचेवर आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचं आहे. डाळ मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण पुरणपोळीसाठी जे आवरण असतं ते कणिक मळून घेऊया. चिमूटभर हळद टाकली आहे पातेल्यात पाण्यामध्ये आणि साईडला ठेवलं आहे, म्हणजे हळद खाली जाते. आणि आपण हे पीठ मळून घेऊया. आता आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपण पीठ मळू शकतो. तर मी मैदा चाळणीच्या चाळणीने, सुजीच्या चाळणीने हे कणिक मळून घेत आहे. दोन ते तीन वाट्या असं मी पीठ घेतलं आहे गव्हाचे आणि मळून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही वरचं वरचं मी पाणी घेऊन हे पीठ मळत आहे, म्हणजे आपला हळदीचा रंग जास्त ह्या आवरणाला पुरणपोळीच्या येणार नाही. हलकासा पिवळा रंग येईल, जास्त गडद असा येणार नाही. आणि सैलसर अशी मी ही कणिक मळली आहे आणि सैलसर मळूनसुद्धा अजून आपल्याला ही छान अशी भिजवून घ्यायची आहे तास ते दोन तास. आपल्याला जेवढा वेळ असेल तेवढा वेळ आपण ही कणिक भ भिजवून जेवढी घ्याल तेवढी पुरणपोळी आपली छान सॉफ्ट होते, मऊ होते. तोंडात टाकताच विरघळणारी ही पुरणपोळी तयार होते. म्हणून कणिक महत्त्वाची आहे. कणिक मळताना खूप छान पद्धतीने मळली पाहिजे, सैलसर असली पाहिजे. आणि ह्याच्यावर मी ओलं कापड घेतलं आहे, सुती ओलं कापड ठेवलं आहे. अजून ह्यावरून मी पाणी शिंपडणार आहे. पाणी शिंपडून घेऊया आणि हे तास ते दोन तासापर्यंत ही कणिक मी भिजवून घेणार आहे. तर साईडला ठेवूया कणिक.
डाळ आपली शिजत आलेली आहे आणि कणिक साईडला ठेवून आपण डाळ शिजली का ते पाहूया. आपल्याला कणिक म मळून जेवढा वेळ असेल तेवढा वेळ आपण कणिक भिजायला ठेवायची. ही खूप छान टिप आहे, ट्रिक आहे. तर तुम्ही बघू शकता डाळसुद्धा एकदम मऊ अशी शिजली आहे. तर तुम्हाला पातेल्यात शिजायला वेळ लागत असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. ह्यातलं सगळं पाणी नितळून घेतलं आहे. ह्याला येळवणी म्हणतात. ह्याची कटाची आमटी खूप छान भारी होते, नक्कीच बनवून पहा. मी व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. तर ही डाळ सगळी नितळून घेतली आहे. मग आपण त्याच पातेल्यामध्ये टाकूया, म्हणजे जास्त भांडीसुद्धा लागणार नाहीत. आणि नुसतं चमच्याने आपण मॅश केली तरीसुद्धा ही डाळ मॅश होते. पाहू शकता तुम्ही, पुरण वाटे वाटण्याची अजिबात गरज नाही. आणि फक्त चमच्याने ही मी डाळ फक्त मॅश केली आहे. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने खूप छान मऊ असं हे पुरण वाटलं गेलं आहे, डाळ वाटली गेली आहे. फक्त डाळ छान अशी शिजवून घेतली आहे मंद ते मध्यम आचेवर. तर ह्या पद्धतीने मी डाळ मऊ करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओ थोडा थोडा मी स्किप केला आहे, जास्त स्किपसुद्धा केला नाही. चमच्यानेच मी डाळ अशी मऊ करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता ह्यामध्ये आता आपण बारीक असा गूळ खिसून किंवा चिरून टाकला की लगेच वितळला जातो, वेळसुद्धा लागत नाही. तर मी बारीक असा चिरून घेतला आहे गूळ. आणि कोणताही गूळ घेऊ शकता तुम्ही, निम्मा गूळ आणि निम्मी साखर घेतली तरीही चालेल. पण मी इथे दोन वाट्या डाळ घेतली होती तर दोन वाट्या असा गूळ घेतला आहे बरोबर मापात. आणि यामुळे ह्या पुरण पुरणाची खूप चव छान येते. तर नक्कीच ह्या पद्धतीने बनवू शकता किंवा एक वाटी गूळ आणि एक वाटी साखर टाकली तरीही सुद्धा पुरणपोळी खूप स्वादिष्ट होते. तर पाहू शकता तुम्ही, मी गॅसवर ठेवलं नाही हे पातेलं, गूळ ह्यातच वितळून झाला आहे. गरम गरम डाळ मी मॅश करून घेतली आहे. तर गॅसवर पातेलं ठेवलं आहे. छान असं आपण आता ह्याला चटका देऊन घेऊया ह्या पद्धतीने. तर अगोदर हे मिश्रण पातळ होत जातं आणि नंतर हे घट्ट होतं, हे न नक्की लक्षात ठेवा. अगोदर पातळ झालं की कमी आच करून आपण घट्ट होईपर्यंत फिरवत राहायचं. ह्या मिश्रणाचा छान असा घट्ट गोळा होत आहे, कलतासुद्धा उभा राहत आहे. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने आपलं पुरण एकदम छान असं तयार आहे. कलता उभा राहिला की समजायचं हे पुरण घट्ट झालं आहे आणि व्यवस्थित झालं आहे. यामध्ये आपण जायफळ खिसून टाकूया. तुम्ही बडीशोप आणि सुंठची पावडरसुद्धा टाकू शकता. मी जायफळची खिसून पावडर टाकली आहे. एक चमचा वेलची पावडर अशी टाकली आहे.
फ्लेवरसाठी. तर थोडंसं तूप टाकलं आहे आणि हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. फ्लेवरसाठी आपण जायफळ आणि विलायची पावडर टाकली आहे आणि तूपसुद्धा थोडंसं टाकलं आहे. खूप छान हे ह्या ह्यामुळे आपलं पुरण तयार होतं. नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा. वरून थोडंसं तूप टाका, चटका छान बसेल ह्या पुरणाला आणि पुरणसुद्धा खूप छान चवदार होईल आणि त्यामुळे आपली पोळीसुद्धा खूप स्वादिष्ट होईल. तर इकडं पीठ बघू शकता, एक तासभर तरी झालं आहे. तर हे छान अशी लवचिक झाली आहे. अजून आपण तासभर थांबून नंतर पोळ्या लाटून घेऊ शकतो ह्या पद्धतीने. तर तुम्हाला थांबायला वेळ असेल तर थांबू शकता किंवा ही कणिक अजून एकदा छान अशी तिंबून घेऊ शकता हाताने किंवा थोडीशी मऊ करून घेऊ शकता. तर मी इथं गोळा घेतला आहे करून ह्या कणकेचा आणि पुरणाचा सुद्धा गोळा करून घेते आहे. तुम्ही पाहू शकता कणिक जेवढी घेतली आहे त्याच्या तिप्पट असं मी पुरण घेतलं आहे आणि आपण हा गोळा तयार करून घेऊया. पुरणाचा उंडा तयार करून घेऊया. गोळा घेतला आहे मोदकसाठी आपण जी पारी बनवतो तशा पद्धतीने ही पारी बनवायची आहे. पुरणपोळीची सुद्धा वाटी बनवून घ्यायची आहे. एकदम खोलगट अशी सगळीकडून सारखी करून घ्यायची आहे ह्या पद्धतीने बोटांच्या साह्याने आणि त्यामध्ये हा गोळा तयार करून घेतलेला ठेवून घ्यायचा आहे. अंगठ्याने हा गोळा दाबून घ्यायचा आणि बोटाच्या साह्याने बाहेरून कणिक ओढून घ्यायची वरतीपर्यंत आणि हा गोळा आपण बंद करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एका अंगठ्याने खाली आपण पुरण ढकलून वरती बोटाच्या साह्याने कणिक घेऊन हे हा गोळा छान असा बंद करून घेतला आहे. आणि ह्या पद्धतीने आपण असं करून सगळीकडून सारखं असं पुरण पसरलं जातं आणि हळूहळू ही पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. तुम्ही ह्याच्यावर कापड बांधून घेऊ शकता पोळपाटावर किंवा बटर पेपर घेऊन सुद्धा लाटू शकता. मी अशीच लाटते आहे, बघू शकता तुम्ही छान अशी पोळी लाटली जाते आहे, कारण आपली कणिक एकदम मऊ झाली आहे, भराभर सरकली जाते आहे हलक्या हाताने. तर मी तव्याला थोडंसं तेल किंवा तूप लावा, मी थोडंसं तूप लावलं आहे. तर आपण ही पोळी टाकून घेऊया. मध्यम आच आहे. तर ही पोळी बघू शकता तुम्ही, खूप छान अशी तयार झाली आहे. पलटून घेऊया आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावून ही पोळी तयार करू शकता. खूप छान टम्म अशी फुगते. तर मी इथं तूप लावलं आहे आणि नंतर आपण हळूच अशी पलटून घेऊया, नाहीतर पोळी फुटली जाते. पोळीचं आवरण खूप पातळ असं आहे आणि ही पोळी खायला सुद्धा खूप छान अशीच कोरडीसुद्धा छान लागते, स्वादिष्ट लागते. पुरणसुद्धा आपलं छान झालं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही ह्या संक्रांतीला पुरणपोळी बनवून घेऊ शकता. बनवून माझ्या पद्धतीने पुरण बनवू शकता आणि पुरणपोळी कशी घा झाली तुमची तीसुद्धा कमेंट करून सांगू शकता. ह्या पद्धतीने टम्म फुगलेल्या पोळ्या नक्की बनवून पहा.
आपल्याला फक्त कणकेची ट्रिक महत्त्वाची आहे. कणिक जेवढी तुम्ही भिजवाल तेवढं त्याचं पातळ आवरण होतं आणि कणिक छान भिजली जाते. ह्या माझ्या पद्धतीने कणिक तुम्ही मळून पहा आणि ह्या पद्धतीने पुरणसुद्धा बनवून पहा. तुमच्या पोळ्यासुद्धा माझ्यासारख्याच होतील आणि खूप छान घरातलेसुद्धा कौतुक करतील. अशा पोळ्या मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या ह्या पोळ्या तयार होतील. तर नक्कीच ह्या पद्धतीने बनवा ह्या संक्रांतीला. नवीन वर्षाच्या माझ्याकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. Happy new year. आणि पोळी बघा खूप छान अशी फुगली आहे. तर आपण ह्या पोळ्या सगळ्या टोपल्यात टाकून घेऊया. आणि ह्या पोळीसोबत खाण्यासाठी तुम्ही दूध, दुधात तूप टाकून किंवा ही पोळी नुसती तुपासोबत जरी खाल्ली तरी खूप छान लागते. तर आपण पुरणपोळी तयार झाली आहे, सर्व करून घेऊया ह्या पद्धतीने. तर ह्या ताटात मी दोन पोळ्या ठेवल्या आहेत, थोडासा भात ठेवला आहे आणि त्याच्यासोबत आमटीसुद्धा ठेवली आहे, सर्व केले आहे. दूध ठेवलं आहे गरम गरम, भजी ठेवले आहेत, कुरवडी ठेवले आहे. नक्कीच ही रेसिपी कशी वाटली तुम्ही सांगू शकता. तुपाची धार टाकली आहे दुधामध्ये, खूप छान ही पुरणपोळी होते, मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारी. नक्कीच बनवून पहा ह्या पद्धतीने. आणि कडेपर्यंत सारण पसरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत.